मायसेल्फ श्रीकांत विजयकुमार ढवळे. माझा मोबाईल नंबर आहे nine eight double two seven double five seven nine zero. हे माझं प्रोफाईल. अ भाऊ, ॲक्टर आहे ॲक्टर. आ ॲक्टर आहे. काय येतं रे तुला? हा हा म्हणे ॲक्टर आहे. काय येतं याला विचार जरा. अरे भाऊ, दोन ॲडव्हर्टाईज केल्या, दोन ॲडव्हर्टाईज, <laughs> दोन ॲडव्हर्टाईज केल्या बघा, दोन ॲडव्हर्टाईज. काय केलं रे नेमकं त्या ॲडव्हर्टाईजमध्ये? हा, काय होतं त्या ॲडव्हर्टाईजमध्ये? तोंड तर वाकडं केलं आणि म्हणे ॲडव्हर्टाईज केली ॲडव्हर्टाईज. काय येतं काय तुला? Myself is the character. काय एकदम भारी कॅरेक्टर आपलं. हा ॲक्टर आहे भाऊ, ॲक्टर. हा कळलं का? उंची किती रे तुझी उंची? हाय मी उठका म्हणून का आलं? होय, कॉमेडी काय भारी करतो आपण. हा कॉमेडी काय भारी करतो आपण, एक नंबर. डायलॉग आहे ना, कोणी बोलाय? मीच. <laughs> होय, डायलॉग तूच बोलाय खरं? ऐकलं का हो मित्रांनो? बोबडे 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 बोलता येतं का विचारा? बोबडे बोबडे. आता हाय थोडी जीभ जड म्हणून काय झालं? ॲक्टर आहे भाऊ, ॲक्टर. फॅन फॉलोअर किती आहे आपला माहित नाही तुला? चार हजार फ्रेंड आहेत फेसबुकला, चार हजार फ्रेंड. हो राव, खरंच चार हजार फ्रेंड येत आहे का? लाईक किती मिळतात रे बाळा तुला लाईक? हा अरे चार हजार फ्रेंड फेसबुकला आणि तुला गल्लीत कोण ओळखतं का रे? मग काय झालं, लाईक नाही मिळत म्हणून काय आलं? सगळे बघतात बरं का माझा व्हिडिओ. हा हा मला सांगतात म्हणतो का? किती लोकांनी सांगितलं रे तुला? हा दोन तीन जणांनी सांगितलं, दोन तीन जणांनी सांगितलं. जरा गप, जास्त शहाणपणा करू नको. ए ॲक्टर ॲक्टर का आधी सांगतो तुला असं. तुझ्या त्या पहिल्या प्रयोगाच्या दिवशीचा दहा रुपयाच्या नोटेचा किस्सा सांग बरं आहे ना, कळू दे जरा तुझा हुशारपणा कळू दे.
आता ते कशा काढतो? ऍक्टर आहे ना, मग दाखव ना, सांग की मग त्यांना तू किती हुशार आहे ना, ऍक्टर आहे तू, हुशार आहे, मग दाखव ना त्यांना, सांग ना जरा किस्सा काय तो तर कळू दे. ठीक आहे ठीक आहे, तू म्हणून सांगतोय, हा आधीच सांगतो, ठीक आहे. तर नको नाही सांगत, सांग म्हणतो ना, सांग. ठीक आहे, हाय मी हुशार, सांगतो. दादा तुझ्या बाबतीत बी घडू शकतं असं, त्याला काय. तर किस्सा असा आहे, मला एका दोस्तांनी सांगितलं, ह्याकडे नका देऊ, फेसबुकला ॲड आहे, ऑडिशन आहे, ऑडिशन मराठी नाटकाच्या, जा म्हणून. मला काय कळू नको देऊ. अरे मी सांगितलं होतं तुला त्या ऑडिशनत जा म्हणे. ओ म्हणला कसा माहिती का, ऑडिशन बिडिशनला आपण जात नाही, हा डायरेक्ट आपल्याला फोन येतो, फोन, तुम्हाला ह्या नाटकामध्ये घेतलंय आणि ह्या ह्या पिक्चरमध्ये घेतलंय. अरे काय तू, तुला कोण ओळखते? बरं सांग, चल सांग किस्सा सांग. अरे भाऊ मी नाही सांगणार आता किस्सा. अरे सांग भाऊ, चल, सॉरी सॉरी सांग. दिली ना ऑडिशन, ऍक्टर आहे भाऊ, ऍक्टर, सगळं खुश, देऊन टाकलं मला, म्हणजे तुझा रोल दिला, तुझा रोल फिक्स. मग खुश कगडी. अरे यार आहे का ऍक्टर, ऍक्टर एवढ्या मोठ्या सरांनी एवढ्या मोठ्या लाईनमध्ये आपल्याला सिलेक्ट केलं. <laughs> भाऊ खरं सांग, कळू दे सगळ्यांना, काय रोल होता की तुझा? अरे नुसते ह्याला आहे ना नाटकामध्ये पाणी नेऊन द्यायचं होतं, पाणी नेऊन दिलं एकदा आणि बाहेर आलं एक्झिट. त्यानंतर हे नाटकं दिसलंच नाही कुठं आहे का कुठं. हा ते काम काय सोपं आहे का? हा तू करून दाखवायचं होतं ना मग. हा नाटकात काम केलं भाऊ, ऍक्टर आहे ऍक्टर, दोन ऍडव्हर्टाईज केलेत, कमी नाही. हा हा होय, सांगते तुझं किस्सा सांग, जाऊ दे चल. हा मग काय हो, झालं रोज तालमी, रोज जायचो, सगळे फुल फिदाना आपल्यावर. काय काम करतो तू, काय काम करतो तू. अरे येडे, एकदा प- पाणी नाही देऊन आला मग कोण बी म्हणणारच तुला काय काम करतो तू, त्यात काय वेगळं, त्यात कोण बी करेन ते. ए पण मी करत होतो, सगळे मला म्हणायचे मोठे मोठे ऍक्टर होती, हा तुला भारी काम करतो, तुला भारी काम करतो. होय मग पुढचा किस्सा सांग, पुढचा किस्सा सांग भाऊ.
हां झालं. गुरुवारी नाटकाचा प्रयोग भरतनाट्य मंदिरला पाच वाजता. असला खुश आता आपल्याला सगळी लोक बघणार, ॲक्टर भाऊ ॲक्टर, दोन ॲडव्हर्टाईज केलेत. मग काय सांगू, असला खुश ना मी, असला खुश, लय खुश. पाच वाजता प्रयोग होता. दोन वाजता साहेबाला म्हणलं माझ्या लय पोटात दुखतंय, म्हणलं जाऊ द्या मला जुलाब होतात मला जुलाब. साहेब म्हणला जा बाबा जुलाब होत असेल तर लगेच घरी जा. खुश तिथनं आलो, निघलो, घरी आलो. घरी देवाच्या पाया पडलो, आईच्या पाया पडलो, निघलो. चला आता गाडी काढली मस्त डोर ॲक्टिवा माझी भूम बांग भूम बांग भूम बांग. पेट्रोल भरलं, पेट्रोल कमी होतं, वाजले तर किती पावणे चार होते, बोललं होतं. गेलो पंपावर, पेट्रोल भरलं, भरा लवकर, शंभरचं टाका, शंभर आहे आहे शंभर शेवटचे घेऊन टाका, शंभरचं पेट्रोल भरलं, आलं. मग काय घेतली गाडी बम फुल स्पीडनी, साठच्या स्पीडनी. बघितलं तर काय, बघितलं तर काय, अहो काय झालं माहिती का? पुढं बघितलं, लय खुश मी, दहाची नोट पडली, खचाक दाबला की ब्रेक. ह्याच्या आईला ह्याच्या रोडमध्ये ब्रेक दाबतात का? मागणं आलं एक झाड. काय झालं काय कळानाच. आईला तर ठोकला मागणं, चुकी तर आपलीच. नोट बघू नोट, आईला तेवढं ते एकदम माझ्यासमोर चालत आला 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 आला, त्याने नोट घेतली आणि तो निघून गेला. तोच तो मागचा भाऊ आला ना, असला तो साडेसहा फूट. ए का ब्रेक दाबला? आईला म्हणलं मारतोय आता, काय खरं नाही, मारतोय म्हणलं आता, धुतोय दहा रुपयाची नोट लय मागात पडणार. प्रयोग आहे पाच वाजता कसं व्हायचं? भाऊ तुझ्या पाया पडतो भाऊ, प्रयोग आहे माझा पाच वाजता, मी जातो यार. म्हणलं मी आयुष्यात पहिल्यांदा नाटकात काम करतोय, प्रयोग आहे माझा आयुष्यात पहिलं, जाऊ दे ना भाऊ, मी तुझ्या पाया पडतो, तुझा नंबर घे, तुझा नंबर घे भाऊ, तुझा नंबर दे मला, मी तुला फोन करतो, मला आत्याकडे पैसे नाही, मी तुला फोन करतो, तुझ्या गाडीला काय खर्च होईल ना तो सांग मला, मी तुला आणून देतो, मी भरून देतो तुझे पैसे. नक्की का?
असं कर, तुझं लायसन देऊन ठेव मला. अहो लायसन कशाला पाहिजे भाऊ? अरे भाऊ लायसन कशाला पाहिजे? लायसन धर, लायसन ठेव, पण भाऊ मला जाऊ दे, मला नको भाऊ, मला भाऊ नको, मी देतो तुझे पैसे, तू गाडी दुरुस्त करून घे, मी तुझे पैसे देतो. हा मग पुढं काय आलं ते तर सांग की. हा असं तर भाऊ आमचा हुशार, डायरेक्ट ब्रेक दाबतोच होय. दहा रुपयाची नोट, अरे बाबा दोन हजाराची नोट दिसली कडे का जातून नोट घे ना, दहा रुपयाची नोट ते बी मेन कर्वे रोडला. अरे एवढा तर हुशार हा भाऊ. आणि म्हणे मी हिरो हिरो. अरे काय हिरो, म्हणे दोन जाहिरातीमध्ये काम केलं, कसला काय हा हिरो. मग काय, तीन दिवसांनी त्या भाऊचा फोन आला. मला एक तर पगार पाच हजार, तो म्हणला गाडी ठोकली, मी दुरुस्तीला टाकली आहे, दोन्ही लॅम्प तुटलेले आहेत, काय नाही सातशे रुपये खर्च येईन. बघा मित्रांनो, असा हा ह्याचा दहा रुपयाची नोट ह्याची ती ह्याला कितीत गेली, साडेसातशे रुपयाला. एवढी तर त्याची अक्कल. अरे म्हणे मी आर्टिस्ट आहे आर्टिस्ट, ॲक्टर आहे ॲक्टर, दोन दोन ॲडव्हर्टाईज केल्यात म्हणे, दोन दोन ॲडव्हर्टाईज, एवढा तर मोठा. बघा दहा रुपयाची नोट सातशे रुपयाला. धन्यवाद. मी श्रीकांत ढवळे.